नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. आज एकतीस डिसेंबर निमित्त या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नक्की कोणकोणते कार्यक्रम आहे याच्याबाबत आपण लवकर जाणून घेणार आहोत.
मी सगळ्याच मान्यवरांना विनंती करते की बाळाभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण समोर यायचं आहे. बकरे काका, आपल्या हास्ययोगाच्या पद्धतीने आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम, विजयी भव सर्वत्र सर्वदा, विजयी भव सर्वत्र सर्वदा, जीवेत् शरदः शतं शतं, जीवेत् शरदः शतं शतं, शरदः शतं शतं.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. चालू आहे, चालू आहे.